नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे 940 323 1100. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची गोष्ट आपण पाहत आहोत. मित्रांनो, जर गैरकब्जा किंवा अतिक्रमण जमिनीचा मालकाबाबतचा काही कायदेशीर तरतुदी या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत. मित्रांनो, गैरकब्जा म्हणजे काय किंवा अतिक्रमित जागा जर केलेली असेल तरी अतिक्रमित जागा ती किती वर्षापर्यंत असावी ही महत्त्वाचं आपण थोडक्यात पाहत आहोत. मित्रांनो, जर खाजगी जागा असेल तर 20 वर्षे जर ती एखाद्या व्यक्तीच्या ताब्यात असेल आणि जर सरकारी जागा असेल तर 30 वर्षे एखाद्या व्यक्तीच्या ताब्यात असेल तर ती व्यक्ती कायदेशीररित्या मेहरबान कोर्टाकडून ॲडव्हर्स पजेशन विना हरकत अडथळा म्हणून सदर जागेवर मालकी हक्क सांगू शकते आणि सदर जागेवर मालकी हक्क सांगत असताना मेहरबान कोर्टाकडून सदर जागेचा मालक होण्याचा पूर्णपणे अधिकार त्या व्यक्तीला देत असते. परंतु सदरची ही जागा खाजगी असेल तर 20 वर्षे त्या व्यक्तीच्या ताब्यात विना अडथळा आणि सरकारी जागा असेल तर कुठल्याही कायदेशीर अडथळ्याशिवाय 30 वर्षे त्या व्यक्तीच्या ताब्यात पाहिजे. ही महत्त्वाची गोष्ट साबित करताना मेहरबान कोर्टामध्ये प्रथमदर्शनी ती जागा विना अडथळा ताब्यात आहे ही सिद्ध करण्याची जबाबदारी त्या व्यक्तीची असते. मित्रांनो, सदरची जागा जर त्यानं अतिक्रमण केली हे सिद्ध कशावरून करणार असेल तर त्या सदर जागेमध्ये त्या व्यक्तीनं गुरं बांधली पाहिजेत, बुरूम वगैरे ट्रॉली वगैरे अशा पद्धतीनं त्यामुळे बुरुंब उघडला पाहिजे किंवा जनावरांसाठी चारा ठेवला पाहिजे किंवा शेणी वगैरे लावण्यासाठी किंवा जनावरांची वैरण ठेवण्यासाठी किंवा जनावरांचे जे काय शेण वगैरे असेल ते ठेवण्याचे असेल किंवा जळण काटूक किंवा इतर आडगळीचं साहित्य त्या जमिनीमध्ये खाजगी असेल किंवा सरकारी जमिनीमध्ये असेल हे कारणसुद्धा उपयोगी पडत असते. ह्या गोष्टी कब्जाच्या जरी नसेल तर सदर जागेचा वापर करीत हे दिसून येत असते. त्याचबरोबर कायदेशीर महत्त्वाची गोष्ट म्हणजे सदर जागा ही त्या व्यक्तीच्या ताब्यामध्ये किंवा कब्जामध्ये आहे हे सिद्ध होण्यास कारण पुरेसे आहे. ज्यावेळी अशा पद्धतीनं जर एखाद्या व्यक्तीनं जर अतिक्रमण केलेली जागा ही जी व्यक्तीची जागा अतिक्रमण केलेली आहे त्या व्यक्तीवर अशी जबाबदारी पडत असते की सदरची जागा ही त्या व्यक्तीच्या ताब्यात नव्हती याची संपूर्ण जबाबदारी ज्या व्यक्तीची जागा अतिक्रमण केलेली आहे त्या व्यक्तीवर पडत असते. मित्रांनो, अशा जमिनीचा कब्जा सिद्ध करत असताना महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे जमिनीतील स्थानिक हितसंबंध बघणे गरजेचं असते. त्याचबरोबर शेजाऱ्याची व महसूल अधिकाऱ्यांची दक्षता, तक्रारी किंवा कार्यवाही ही सुद्धा महत्त्वाची असते. तसेच 3 नंबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे उपभोग घेणे किंवा उपभोग करणे व चालू ठेवणे यांचा कालावधी किती हा पाहिला जातो. त्यानंतर चौथी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, ज्यामुळे अशी कृती आक्षेपार्ह ठरत नाही अशी रूढी किंवा स्थानिक परंपरा, परिस्थिती ही सुद्धा पाहिली जाते. त्याच पद्धतीनं इतरांनी घेतलेले आक्षेप आणि त्यात स्थानिक ह्या गोष्टी ह्या महत्त्वाच्या ठरल्या जातात. ज्यावेळी गैरकब्जा किंवा अतिक्रमित जमिनीच्या मालकीबाबत प्रश्न उद्भवतो त्यावेळी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या व्यक्तीकड सदर जागेची मालकी 20 वर्षे जर खाजगी असेल तर, सरकारी असेल तर 30 वर्षे, अशा पद्धतीनं त्या व्यक्तीनं आपल्या ताब्यात विना अडथळा सदरची जागा ही आहे. त्यामुळे ते ॲडव्हर्स पजेशन मेहरबान कोर्टामध्ये दावा दाखल करून सदर ॲडव्हर्स पजेशननं अतिक्रमित जागा ती व्यक्ती मालकी होऊ शकते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.